सगळ्याजणी डीप ध्यानात आहे का अजून? निघाल्या नाही आहेत का? बरं वाटलं का? बरं वाटलं का? अच्छा. कुणाला बोलायचं असेल तर आपण आपले हात वर करावे.
आत्मवंदन ऋताताई. ध्यान नेहमीप्रमाणे उत्तम झालं आणि मला आत्ता अगदी शेवटी शेवटी म्हणजे आपण ईशान चक्रावरती गेल्यावरती मला शेवटी शेवटी सूर्यबाप्पाचं दर्शन झालं. असं एकदम एकदम निमिष मात्र फक्त मला डोळे म्हणजे मला बघू शकले नाही, इतकं तेज होतं. असं फक्त असं एक आपण असं स्क्रीन जाते ना तसं झालं आणि खूप आनंद झाला. एका असं मनातल्या मनात उकळ्या फुटल्या. <laughs> छान वाटलं अगदी म्हणजे हलक आणि काय सुंदर सोनेरी रंग होता. वाव, म्हणजे मी असं सांगू नाही शकत. अगदी निमिष मात्र आपण म्हणतो ना, स्क्रीन सरकली तसा झाला. खूप छान वाटलं, खूप छान. आणि हे आपण क्रिया सुरू केल्यापासून पहिल्यांदाच मला असं आज काहीतरी असं छान तेवढंच का होईना पण दिसलं. Very much happy. <laughs> छान वाटतंय पण एनर्जेटिक वाटतंय दिवसभर, मस्त मजा येते. Thank you, thank you. खूप मस्त.
खूप छान, खूप छान अनुभूती. बोला.
अनिताताई.
माझा पाय जो दुखत होता तो बराचसा कमी झालाय, परंतु गुडघ्यामधून ना असे बारीक बारीक मधून कळ येते. कुठल्याही वेळेला असं म्हणजे जरा असं पाय टेकवायला गेलं, थोडंसं थंड काय लागलं की एकदम कळ येते पायात, एवढं होतं. ध्यान मात्र उत्तम. त्या रोजच्या ध्यानामुळेच माझ्या पायामध्ये फरक पडला असं मला वाटतंय. डॉक्टरची ट्रीटमेंट पण चालू आहे, परंतु मला त्यापेक्षा ध्यानामुळेच होते की काय असं जास्त वाटतंय. आता खरं ते वातामुळे होतंय की प्रत्यक्ष माझ्या पायामध्येच काहीतरी तयार झालंय असं माहिती नाही मला. पण ऑपरेशन पर्यंत वेळ येऊ नये एवढीच इच्छा आहे.
नक्की माऊली. मारुतीराय काळजी घेतील.
हा.
बोलू का ऋताताई?
Thank you.
हा, बोला बोला ऋषी ताई.
आत्मवंदन ताई. खूप छान ध्यान घेता रोज, मस्त, खूप फ्रेश वाटतं, छान वाटतं.
हो.
आणि शंकर महाराजांचं तुम्ही म्हणालात तसं मला झालं दर्शन.
ध्यान.
<laughs> मग कारण ते मारुतीच्या रूपात आपल्या शंकर गीतामध्ये आहे ना, मारुतीच्या रूपात होते, त्यामुळे ते ध्यान होताना ते महाराज असतात आपल्या बरोबर सोबत, रोजच असतात ते जाणवतं. <laughs> आत्मवंदन खूप छान, मस्त ध्यान आहे.
आत्मवंदन होतं ताई. मला ना आज हे स्पायनल कॉर्डवर गदा दिसली मारुतीची, पूर्ण स्पायनल कॉर्डवर गदा दिसत होती. आणि ईशान चक्रावर ना मला ते उभे आहेत आणि मला आशीर्वाद देत आहे, माझ्या त्यांच्या डोक्यावर माझा हात आहे असं दिसलं ताई.
माझ्या डोक्यावर त्यांचा.
माझ्या डोक्यावर त्यांचा हात आहे मग असं सांगितलं. छान छान, धन्यवाद ताई, खूप सुंदर अनुभव आला.
असं मास्टर्स, कोणाचे हात वर दिसत नाहीये म्हणून मी इथेच रजा मागते. धन्यवाद. जय श्रीराम.